ताईंचा दरवाजाच वाजवायचा आहे आता. आलोय ताईंपाशी, सरप्राईज द्यायचंय त्यांना म्हणून माहित नाही. आता आपण दरवाजा वाजवू आणि ताईंची रिएक्शन घेऊ. चला ताई, ओ ताई, अरे दरवाजा उघड.
Happy birthday.
अरे तुम्ही
हा थांबा दोन मिनिटं. बघा ताईंची रिएक्शन, हसायला लागल्या ताई. त्यांना बघा
माहितच नाही, लक्षात कुणाच्याच लक्षात नव्हतं माझा आज बर्थडे आहे म्हणून. फक्त जाऊबाईच्या लक्षात होतं. ती केक घेऊन आली, दोन केक आणले तिने.
मग आम्ही केक घेऊन आले. हा, एक पोरीच्या हातात आहे, एक आरूच्या हातात आहे
तुम्हाला दाखवते कट करताना.
हे बघा.
आणि एक माझ्या हातात आहे. चला आता आम्ही करतो बर्थडे करतो, तर मग तुम्हाला कळन कसा झालाय बर्थडे. तुम्हाला कमेंट करून सांगा मग नंतर. Bye bye. Start. हा या
मी पडणार.
दादा, सोड रशी.
वा मस्त.
हा घ्या चाकू घ्या कडचा.
दोन दोन बोल.
हा happy birthday to you, happy birthday to you, happy God bless you, happy birthday to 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 you.
बस बस आता
Hi.
Swaroop रेशमाच्या दुनियात स्वागत आहे. आज हो का कल्पना घ्यायला आली मला वॉशिंग मशीन बघण्यासाठी. चला वॉशिंग मशीन बघायला जाऊया.
चला आम्ही नवीन वॉशिंग मशीन घेतली. चला आता तिथं गेल्यावर दिसन तुम्हाला. वाटेनं चलतोय तोपर्यंत.
चला मुलं खेळता येतं.
चला.
चला तुम्हाला ती पण दाखवते मुलं कशी खेळतात. हो का इथं मुलं खेळते ती.
ए चला.
हो का इथं कल्पना उभा आहे. कल्पना आहे का?
हाय. चला बर्थडे होता आज, केक कापला, राहिलेला घरी घेऊन चालले. चला आता रस्त्याने.
तोंड दिसना.
चला अंधार आहे, तोंड दिसणारच.
बघायला चाललो.
हा चला आलो बिल्डिंग पाशी.
हा
बघायला जाऊ.
चला आता
चला बाय.
चला फटाफट चला. बिल्डिंग एंट्रीचं गेट. चला
चला जाऊबाईच्या घरी आलेले आहे. ती आलती केक घेऊन बर्थडे करण्यासाठी. तर चल म्हणली वॉशिंग मशीन बघायला. तर वॉशिंग मशीन बघण्यासाठी
टायमाला आमचं वॉशिंग मशीन बघायचं उद्घाटन आहे. चला
चला जाऊया आता आपण घरी, वॉशिंग मशीन बघूया.
चला फर्स्टलाच राहतो आम्ही, लगेच जातोय आपण.
आणि फर्स्टला राहते ती.
चला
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 आपण वरती चढतोय आता. सगळे गेलेले आहेत वरती.
मित्रांनो, हे आमचं घर आहे.
आता आपण आमच्या घरी चाललो आहे. चलो.
हे आहे जाऊबाईचं घर. मी आलेले आहे घरी. हे आहे जाऊबाईचं घर. आपण आलेलो आहे. फर्स्ट माळ्यावर होती ती.
या या.
हो का, हे हॉल आहे.
मला शिकवले.
हा किचन आहे तिचा. हे बाथरूम, हे आंघोळीचं आहे, हे बेडरूम आहे. वन बी एच आहे. हे तिचं हे तिचं हे तिचं देवघर आहे. छोटीशी फॅमिली.
हा छोटासा बेडरूम आहे. चला आता ताईंचे रिॲक्शन वॉशिंग मशीन.
आपण आलेलो आहोत जाऊबाईच्या घरी. चला वॉशिंग मशीन पाहूया.
चला, तुम्ही आहेत का रिॲक्शन तुमची बघायला? आम्ही तयार आहेत.
वाव, कसली भारी घेतली.
छान आहे का?
हम्म, मस्त आहे, मस्त आहे. हो का, वॉशिंग मशीन बघूया चला.
हे बघा बघा, हे हे टप आहे अंदाज मोठा आपला.
मम्मी, मला त्यावेळी
हे ड्रम आहे होय, दहा कि दहा किलो कपडे बसतात त्याच्यामध्ये. हे त्याचं ऑटोमॅटिक झाकण आहे. हे मला लागतंय आता सध्या लगेच आम्ही चालू नाही केलेली,
हो.
मम्मी, चावी चावी तिकडे होते.
पण केली. थांब दादा, वॉशिंग मशीनचं बटन दाबून कसं आहे ते सांगते. ही चालू झाली आता. हे तर नॉर्मल कपड्याचं आहे वरच्या साईडला. खालच्या साईडला आपले रेग्युलर जे असतात ते बारक्या लेकरांची धुवू शकतो. ह्याच्यामध्ये बॅगी धुवू शकतो, जीन्स सेपरेट, साडी सेपरेट, हे असं सेपरेटचे ऑप्शन दिलेले आहेत. परत एकदा नुसती पाण्यातनं काढायची असली तर नुसती पाण्यातनंच ऑप्शन दिलेलं आहे. पाणी आणि कपडे दोन्ही मिक्स करून धुवू शकतो तसं बी दिलेलं आहे. परत जर आपल्याला अर्जंटमध्ये कपडे धुवायचे असली तर त्याचे बी ऑप्शन दिलेलं आहे. नंतर त्याला कपडे सुकण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. तशी तर चांगली आहे बरं का, पण आम्ही अजून चालू केलेलं नाही. करू आता दोन दिवसामध्ये चालू. बघा तुम्हाला आवडते का, कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा आणि नक्की सांगा की कशी आहे वॉशिंग मशीन. तुमच्या कमेंटमुळे मग आम्हाला हे सांगायचं राहिलं होतं तुम्हाला की ही मशीन ना फाईव्ह स्टारची आहे आणि वरून दहा किलोची आहे. ह्याच्यात म्हणजे दहा किलो वेट घेते मिशन. पण आमचं तर एवढं नसतं, पण घेतली जास्त करून. आम्ही कुटुंब मोठं आहे, कधी इकडले तिकडले आम्ही सगळे एकत्र येतो, त्याच्यामुळे घेताना मोठी घेतलेली. तुम्हाला आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटला आम्हाला कळेल चांगली घेतली का नाही. सॅमसंग गॅलेक्सीची मिशन घेतलेली.
वॉशिंग मशीन बघितली, आता आपण चाललेलो आहोत घरी. चला. नाही नाही, आम्ही मॉलकडे चाललेलो आहे. मॉलकडे चाललोय, ते तुम्हाला दाखवतो तिकडलं. चला. हो का, मॉल कडलं हो का वातावरण बघा ना कसलं भारी दिसतंय इथून.
दोघींची कशी
बाहेर आलोय तर आम्ही मॉलकडे चाललोय ना.
चालली पोरी पळत चालल्यात आमच्या खेळायला आता. चला
हो का, लेकरं कसे पळते ते. हो का, इकडे बघा. हो का,
आता काय गाड्या बिड्या काय येत नाही म्हणून निवांत आहेत लेकरं आता चालल्यात. चला
आता.
जवळ गेले.
आता लेकरांना जमलं, या तिन्हीला तर फिक्सच जमलं. ठीक आहे, चिक्याला बी जमलं की
बंद होत आहे.
तुमचा एक व्हिडिओ करतो म्हणते. वॉशिंग मशीन घेतलेली आम्ही. बर्थडेची आईस्क्रीम पार्टी.
आईस्क्रीम.
इथं आलेलो आहोत आम्ही पार्टी करण्यासाठी, आईस्क्रीम पार्टी. मी पण आईस्क्रीम खाते हा, माझा घसा बसलाय तरी ह्या लोकांमुळं.
आता आम्ही चाललेलो आहे घरी.
मोबाईल दाखवायचा असता आधी.
हो का, बघा आता इकडलं सगळं बंद होत आलेलं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय घरी. आम्ही आता इथे एक छान अशी रील बनवली, तुम्हाला उद्या नाही तर आजच बघायला भेटन. हे बघा आता चाललोय आम्ही घरी. बघा आमची तीन लेकरं पुढे पळतात, त्याच्या पाठीमागं ताई आहेत. आता आम्ही इथून एक आईस्क्रीम खाल्ली सगळे. आता आम्ही चाललोय. बघा ही कशी लेकरं पुढे चालले ती पटा पटा पटा, आम्हाला सोडून चालते ती. ही लेकरांची एक खासियत आहे, आम्हाला सोडते ती आणि पळते ती. आणि आमची एक मोठी पोरगी ती कुणाच्याच नादी लागत नाही. आणि ही दोन आमच्या घरातले आगाव लेकरं, ती पुढचं बी जरा आगावच आहे. तो का कसं चाललंय तो का पुढे.
जेवढं दाखव
हो काय झुडिओ मॉल, मॉल पशीच आहे झुडिओ. तो का चालले सगळे आमची लेकरं तिकडं जशी खरेदी करायची, पण आम्ही नाहीच जाणार खरेदी करायला. बघा आता आमची लेकरं अशी कुठं ना करते ते. आता इकडून जायचं सोडून, हो का इकडून चालले ते बघा. पण आता सगळ्यांना तुम्हाला कॅमेऱ्यात दावायचं म्हणलं की म्हणून आता शांत चालायला लागली ती. तुम्हाला दावायचं म्हणलं की शांती येते त्यांच्या अंगात. आता अंधार होत चालला, आता दहा वाजल्यात ना, त्याच्यामुळं बघा आता सगळा अंधार होत आलाय.
तरी आपलं तोंड दाखवायचं असतं.
का तर आता उशीर दहाच वाजल्यात, पण इकडं बघा आता आम्ही चाललोय रस्त्याने घरी.
पोट दाखव की घरी चाललेलो आहोत आम्ही आता.
झालंय आता आमची आईस्क्रीमची पार्टी झाली, आमचा केक कटिंग झाला.
चला
साधा आमच्या दोघीतच एन्जॉय असते घरातली, आमच्यात कुणीच नसते ती. आम्हीच केक आणायचा, आम्हीच कट करायचा, त्यांनी माझा आणि मी त्यांचं.
आता आम्ही चाललोत घरी.
Bye bye.
जाऊ बायला बाय बाय करू.
आमची ही बिल्डिंग आता आम्ही चाललेलो आहे आता घरात.
आता ही जाईन घरी, आता आम्ही
हा
ही आमची बिल्डिंग.
चाललो. ही सोडवाय आलती बाहेर आता. आता आम्ही चाललो घरी. आता आम्ही घरी गेलो भेटू.
बाय
बाय बाय
बाय कर मम्मी, बाय कर चिमी.
बाय बाय.
बाय.
आता आलोय आमच्या घरी.
हम्म. हो का, आता आलेलो आहोत आम्ही घरी. दरवाजा उघडते. चला लाईक करा.
चला मग शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळतोय नेक्स्ट व्हिडिओ में.
बाय.
बाय.